खरं तर देशमुख कुटुंबियांवर अन्नत्याग करायचं आंदोलन, अन्नत्यागाचं आंदोलन करण्याची वेळ सरकारने आणि पोलीस प्रशासनाने येऊ द्यायला नाही पाहिजे होती. हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की एखाद्याच्या घरातल्या माणसाची, आपल्या एका गावच्या सरपंचाची निघृण हत्या होते आणि अशा परिस्थितीत त्याचा अनेक आरोपी अजूनही सरकारला आणि पोलीस डिपार्टमेंटला सापडत नाही. तर खऱ्या अर्थाने मला वाईट या गोष्टीचं वाटतं की एखाद्या घरादाराला पूर्णपणे अन्नत्याग आंदोलन करायची वेळ यावी. मी याच्यामध्ये इतकंच म्हणेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यात तात्काळ हस्तक्षेप करावा. गृह खातं त्यांच्याकडे आहे, आरोपीला पण अटक करावी, त्यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टावरती केस चालवून आरोपीला जे कोण दोषी सापडतील त्यांना फाशीची शिक्षा द्यावी.